सुप्रभात मित्रांनो, मी saurabh sawant तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. आज व्हिडिओ बनवायचं कारण की आज आपल्या family सोबत वनभोजन असणार आहे, म्हणजे पार्टी असणार आहे आज. तर तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायलाच भेटेल कशी आम्ही धमाल मस्ती करतो या पार्टीमध्ये. पार्टी म्हणजे जंगलामध्ये जाऊन आम्ही आज जेवण करणार आहे असं. तुम्हाला या ब्लॉगमध्ये सर्व काही बघायलाच मिळेल. तर पिंट्याच्या म्हणजे बागेमध्ये आहे, तिकडे आपण जाणार आहोत. सगळेजण तिकडे पोहोचलेत. मी इकडे असं पा पाणी चालू करायला लागलो, म्हणजे आपलं वरच्या साईडला आपल्याला पाईपलाईन नेले आणि इकडे विहीर आहे, ते विहिरीचं पा पाणी सोडायला आलो मी इकडे. ते तुम्हाला दाखवतो मी कसं काय आहे ते प्लांट वगैरे. चला बघूया तो कसा काय प्लांट आहे ते. तर हा एक प्लांट म्हणजे सोलरचा एक पंप आहे, सोलरचे पॅनल आहे ते. आणि इथे या साईडला विहीर आहे, ती पण दाखवतो तुम्हाला. ही बघा, ही विहीर आहे. पाणी बघा, एकदम क्लिस्टर क्लिअर पाणी आहे, बघू शकता तुम्ही. ओके, तर चला उशीर न करता आपण जाऊया वरच्या फार्ममध्ये. लवकरच भेटूया आपण वरच्या फार्ममध्ये. तुम्हाला काय काय या ब्लॉगमध्ये दाखवता येईल तेवढं दाखवायचा प्रयत्न करतो मी. चला आता बघा हे मित्रांनो, आता आलो दादाच्या बागेमध्ये, फार्म फार्ममध्ये. तर जाऊया आतमध्ये. ब बहुतेक जण सगळे तर आलेत. बघूया काय काय तुम्हाला दाखवायला मिळतं ते बघूया. तर ही आहे बाग पिंटाळ्याची. इकडे सगळे असे काजू प्लांट केलेले आहेत, सगळे दिसतात तुम्हाला. आणि इकडे आम्ही पार्टीचं हे केलेलं आहे. इकडे आमचं गुरु पण आलाय. हाय गुरु. तर मंडणगडला आलोय केक घ्यायला. अलंकारच्या आपल्या मम्मीचा बर्थडे आहे, तर आपण केक घेऊन जाणार आहोत त्याला. हा केक घेतलाय. चला परत आपण रिटर्न जाऊ तिकडे फार्मवरती. तर आता झालो मंडणगडमधून केक केक वगैरे घेऊन आलोय. तर तुम्हाला दाखवतो इकडे काय धमाल मस्ती चालली आहे ती. हे बघा, इकडे इकडे बाबा बसले आणि इकडे अलंकार. ही बघा, ही आजी बाबा कशी बसले
झाडावर बसले.
<laughs> इकडे पार्थ बागाचं काम करतोय. आणि इकडे इकडे ताई आहे, भाकऱ्या भाजतायत. नम्रता वहिनी आहेत. इकडे भाकरी भाजायचं काम चालू आहे. आणि तिकडे तंदुरी बनते, ते पण दाखवतो तुम्हाला नंतर. तर व्हिडिओच्या स्टार्टिंगमध्ये तुम्हाला दाखवतो सोलरचं प्लांट. ते बघा, एक प्लाय पाईपलाईन अशी केली होती ती. हे बघा कसं पाणी येत आहे, हे असं क्लिअर पाणी येते बघा. इकडे आपला गुरु काय खातो? गुरु काय खातो? हाय कर, हाय हाय असं कर. आता बर्थडेची तयारी चालू आहे. केक बिकला रेडी केलाय. इकडे दिवे वगैरे लावतायत. काय काय मेन्यू तुम्हाला दाखवतो बघा. इकडे भाकरी भाजतायत वहिनी. तिकडे दाखवतो तुम्हाला काय काय. इकडे असं हे केलेलं, काय केलेलं आहे, हे आहे गावरान चिकन, गावठी कोंबड्याचं चिकन आहे. इकडे चिकन आहे बॉयलर कोंबडीचं, मस्तपैकी झणझणीत केलंय. आणि इकडे तंदुरी. बघा आपला अलंकार कसा तंदुरी भाजताना, तंदुरी भाजतोय. हाय अलंकार, हाय कर. Happy birthday to you, happy birthday to you, हजारों साल मेरी ये आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday कोण सुनीता?
सरिता.
कोण सुनीता?
सरिता. सरिता.
वाढला. इथे लहान पोरं बसले सगळी
तो नुसतं तीच खातोय.
आणि त्यात आम्ही बसतो.
दाखव नाही, मला नाही दाखव, जाऊ दे मला नको. मी एक भाकरी खातोय, ही बघा गोल गोल भाकरी.
जेवायला बसलोय.
अरे मला इथं चौक इथनच भात सारे वाटतो.
इकडे तंदुरी आहे, चिकन आहे, भाकरी आहे, रस्सा आहे.
वाडगा कुठं आहे? गरम नाही आहे. आहे मीठ बीठ बरोबर आहे.
आपल्या बाजूला अलंकार बसलाय पारता इकडे.
येतील ती.
तिकडे आजी बघा चावते मग चिकन. हा, दिसली दिसली.
तुला काय आहे?
कालवण पहिली पोरा बसवा, पोरा उठली ती तेच तो फाटले त्या टाकायला बापेनं बसवा, लास्टला बायका बसवा.
इथे सगळे जेवायला बसलेत.
इथे एक आहे.
काय ग कमी झालं.
एक एक आहे का एक?
असू दे, आहेत ना.
आहे.